नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपली सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, शरीराचा आकार आणि रचनेवरून आपल्याला व्यक्तीचे भविष्य समजते. या लोकांचे वैयक्तिक जीवन कसे असेल ते समजते. सामुद्रिक शास्त्रानुसार शरीराच्या विविध भागांकडे पाहिल्यास व्यक्तींचा भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान काळ जाणून घेण्यास मदत होते. मित्रो, पायाच्या बोटापासून तर मानेवरील तिळापर्यंत शरीरावरील लहान लहान गोष्टीमुळे आपले नशीब बदलू शकते. तसेच तुमच्या हातावरील रेषा, तुमच्या कपाळाचा आकार, तुमचे डोळे, नाक, कान आणि अगदी तुमच्या पायाच्या बोटाचा आकार, नख इत्यादी बऱ्याच गोष्टीमुळे तुम्हाला आपल्या भविष्याबद्दल समजू शकते. त्यासोबतच लोकांच्या पायाच्या बोटावर केसही असतात. पायाच्या बोटावर केस असणे शुभ की अशुभ असते तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, सामुद्रिक शास्त्रानुसार पायाच्या बोटावर केस असणे ही सामान्य गोष्ट मानली जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या पायाच्या बोटावर केस असतील तर त्याचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन कसे असेल आणि त्याचे भविष्य कसे असू शकते हे ठरवता येऊ शकते. बऱ्याचदा पायाच्या बोटावर केस नसतातही किंवा ते खूप हलके असतात, पण काही लोकांच्या पायाच्या बोटावर जाड आणि स्पष्ट केस असतात. ज्योतिषशास्त्रात ही गोष्ट सामान्य मानली जात नाही. मित्रो, सामुद्रिक शास्त्रानुसार पायाच्या बोटावरील केस हे व्यक्तीच्या उज्ज्वल नशिबाचे लक्षण आहे. कपाळावरील केस संपत्ती, समृद्धी आणि आनंद दर्शवतात. अशा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मजबूत असतात आणि आपल्या प्रयत्नाने जीवनात उंची गाठतात. मात्र हे लोक खूप मेहनती असतात. या लोकांना नेहमी नशिबाची साथ मिळते. तसेच या लोकांना व्यवसाय, नोकरी किंवा कोणत्याही विशिष्ट क्षेत्रात उत्तम यश देखील मिळते. मित्रो, ज्या लोकांच्या पायावर केस असतात असे लोक खूप स्वावलंबी, जबाबदार आणि आत्मविश्वासू असल्याचे मानले जाते. ते नेहमी त्यांच्या मुद्द्यावर ठाम असतात आणि निर्णय घेण्यास अजिबात संकोच करीत नाही. अशा लोकांमध्ये नेतृत्व क्षमता खूप चांगली असते. अशा व्यक्तींना धार्मिक विषयात जास्त आवड असते. तसेच या लोकांमध्ये समजून घेण्याचीही वृत्ती जास्त असते. मित्रो, ही गोष्ट शुभ मानली जात असली तरी ज्या लोकांच्या पायाच्या बोटावरील केस जाड आणि खडबडीत असतात त्या व्यक्तीमध्ये राग आणि अहंकाराचे लक्षण सुद्धा असू शकते. असे लोक कधी कधी खूप रागवतात, अविचारी निर्णयही घेतात. त्यामुळे अशा लोकांना अनेक समस्यांना तोंड सुद्धा द्यावे लागते. त्यामुळे या लोकांनी नेहमी बोलताना किंवा वागताना ध्यान आणि संयम बाळगला पाहिजे. मित्रो, सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या लोकांच्या पायाच्या बोटावर केस असतात अशा लोकांना नशिबाची साथ लाभते. ते केवळ नशिबावरच अवलंबून राहत नाही, मात्र अशा लोकांना कठोर मेहनत घ्यावी लागते. असे लोक ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव आजूबाजूच्या लोकांवर पडतो. तर मित्रो, ही होती पायांच्या बोटावर केस असणे शुभ की अशुभ असते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.